घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नऊ एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये मालिका अचानक टर्न झालेली आहे. सारंगला या सगळ्यामध्ये जीवघेणा हल्ला करत सारंग ॲडमिट झालेला आहे हॉस्पिटल. सारंगला रणदिवे कुटुंब हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याचा हात आहे याची जानकीला कुणकुण लागतात. जानकी डिटेक्टिव्हगिरी करत जे काही सत्य शोधून काढले ते सत्य समोर येताच भयानक सत्याचा उलगडा झालाय. जानकीच्या हातामध्ये असं काय लागलंय की ज्याच्यामुळे सारंगच्या या सगळ्या भयंकर प्रकरणाचं सत्य उघडकीला आलंय? सगळं सगळं पाहू. सकाळी सकाळी उठून किचनमध्ये जानकी आता जेवण करत असते. सुमित्रा म्हणते, जानकी मी काही मदत करू का तुला? जानकी म्हणते, नाही आई, तुम्ही फक्त बसा. यावरती आता इकडे जानकीला सुमित्रा सांगायला लागते, खरं सांगू का तर तू या घराचं अस्तर आहेस, अस्तर. महागातल्या महाग कपडा जसा आपण शिवतो ना, तो वसरू नये किंवा तो कपडा लवकरात लवकर फाटू नये या कारणासाठी आपण आता त्याला अस्तर घालतो. त्यामुळे कपडा आणि ते जे शिवलेलं कापड आहे ते टिकून राहतं. तशी तू या घराचं अस्तर आहेस, सगळ्यांना जोडून ठेवून घट्ट विण बांधून ठेवलेली आहेस. आणि आत्तासुद्धा शरूला ज्या प्रकारे तू हँडल केलंस ना, तिला मी हसताना पाहिलेलं आहे. यावरती आता इकडे जानकी सांगते, आई आपल्या शर्वरी वंसना त्या ऑलरेडी समजदार आहेत, मी तसं फारसं काही केलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणते, हा तुझ्या मनाचा मोठेपणा आहे ग जानकी, की तू या सगळ्यामध्ये स्वतः कोणतंही क्रेडिट घेत नाहीस. यावरती जानकी म्हणते, आई असं काहीही नाहीये. म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये शर्वरी वंस खूप समजूतदार असल्यामुळे आपण त्यांची इतकी चिंता नको करूया. तोपर्यंत सारंग आता ऐश्वर्याच्या इकडे आलेला असतो आणि ऐश्वर्याच्या घराचा गेट उघडून तो ज्यावेळेला आत येतो त्यावेळेला सयाजीराव त्याला अडकवतात आणि म्हणतात, बाद झालं, चल इकडून चालता हो. आणि सयाजीरावांचं माणसंसुद्धा अडवतात. त्यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, असं काय करताय, मला एकदा एकदा मला ऐश्वर्याला भेटू दे. याच्यावरती सयाजीराव म्हणतात, काय आता काय आहे सगळं इकडे तुझं तुझं इथे काहीही नाहीये, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं. यावरती सारंग म्हणतो, मला माझ्या बायकोला भेटण्यापासून तुम्ही अडवू शकत नाही. सयाजीराव म्हणतात, बायको? कसली बायको? काय बायको? कुणाची बायको? कोणतीही बायको तुझी इकडे नाहीये. तू या सगळ्यामध्ये ना आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, कारण तुला या सगळ्यामध्ये मला काही सांगायचं पण नाहीये. असं म्हणत सयाजीराव त्याला तिकडून पाठवत असतात. तोपर्यंत तो सांगतो, हे बघा मी ऐश्वर्याला भेटण्याशिवाय कुठे कुठे जाणार नाही. यावरती सयाजीराव म्हणतात, काय आहे, तुझ्या घरच्यांनी तिला घराबाहेर काढलं ना, आता काय आहे? तितक्यात तिथे ऐश्वर्या येते आणि सारंग, तुमच्या घरच्यांनी मला घराबाहेर काढलंय, तुम्ही मला मुळशीच्या बाहेर काढायला निघालात का? यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या ऐका ना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मी का तुम्हाला मुळशीच्या बाहेर आता काढेन? असं काहीही नाही आहे ऐश्वर्या, तुम्ही या सगळ्यामध्ये असा विचार करू नका. मला तुम्हाला भेटायचं आहे, पाच मिनटं बोलायचं आहे. त्यावरती सयाजीराव त्याच्यावरती बंदूक उगारतात. त्यावरती मग आता सांगायला लागते ऐश्वर्या, डाडा तुम्ही कशी काय त्याच्यावरती बंदूक उगारलीत? माझ्या नवऱ्यावरती बंदूक उगारायचं तुम्हाला कोणी अधिकार दिला? असं म्हणत ऐश्वर्या काय ती नाटकं करत असते आणि सारंग या नाटकांना काय भुलत असतो. मग ऐश्वर्या सांगते, सारंग काय बोलायचं आहे ते पटकन बोलून मोकळे व्हा चला. असं म्हणत मग आता ती सारंगला आपल्या रूममध्ये घेऊन येते.
इकडे तोपर्यंत सुमित्रा सांगत असते, म्हणजे बघ ना, हे शरूचं हे असं, शरूला या सगळ्यामध्ये आता किती दुःख होत असेल. त्यावरती जानकी म्हणते, कसं आहे, जग कितीही पुढे गेलं ना, एकविसाव्या शतकामध्ये आपण वावरत आहोत, तरीसुद्धा बाईला जर का मूल होत नसेल तर तिच्याकडे त्याच नजरेने पाहिलं जातं. पण तुम्ही काळजी करू नका, मी आणि ऋषिकेश शरुवंशांना त्यांच्या ओळखीचे एक मोठे डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहोत. ते डॉक्टर खूप आत्तापर्यंत त्यांनी केसेस हँडल केलेले आहेत. नक्कीच शर्वरी वंशांना सुद्धा या सगळ्यामध्ये फायदा होईल याची मला खात्री आहे. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, खरंच तुम्ही दोघंजणं या घरासाठी किती काय काय करताना मला तुमचं कौतुक वाटतं. खरं सांगू का जानकी, याआधी मी तुला कधी बोलले नाही, पण तुम्ही दोघंजणं ह्या घरामध्ये नव्हतात ना त्यावेळेला मला दरवेळेला तुमची आठवण यायची. मी तुम्हाला कित्येक वेळा आवाज पण द्यायचे, पण त्यावेळेला आवाज ऐकण्यासाठी तुम्ही नव्हतात. जानकी म्हणते, हे बघा आई, आता त्या नको त्या आठवणी नको, आत्ता तुम्ही ज्या वेळेला आवाज द्याल त्या त्या वेळेला आम्ही इकडे हजर असणार आहोत. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, खरंच त्या वाईट आठवणी नकोत. आणि त्यावरती मग आता इकडे जानकी सांगते, सारंग भाऊजी फक्त या सगळ्यामधून बाहेर यायला पाहिजेत आणि या सगळ्यामध्ये त्यांच्या मनावरती ती जी काही ऐश्वर्याचं बसल्यानं पगडा तो दूर व्हायला पाहिजे. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या सारंगला घेऊन रूममध्ये येते आणि आत्ता इकडे का आला, ज्या वेळेला तुमचं तुमचं कुटुंब मला तुमच्या घराच्या बाहेर राखलं होतं त्यावेळेला तुम्ही माझी बाजू घ्यायला हवी होती, त्यावेळेला तुम्ही माझी बाजू नाही घेतलीत, आता काय अपेक्षा आहे तुमची? यावरती आता इकडे सांग सारंग सांगायला लागतो, तुम्ही माझ्याकडून अशी अपेक्षा करूच कशी शकता? बायको म्हणून तुम्ही माझ्यासाठी केलं असेल भले काही, पण पण माझ्या नानांना वडिलांना मारायला तुम्ही निघालात आणि तुम्ही अपेक्षा करताय की मी या सगळ्यामध्ये आता तुमच्या बाजूने उभं राहू. अहो जर का मी हे असं काही केलं असतं ना तर सगळ्यांनी सगळ्यांनी मला वेड्यात काढलं असतं. तुम्हाला माहिती आहे का, मी तुमची कधीच बाजू घेऊ शकत नाही, कारण मला सगळे म्हटले असते बैल आहेस तू बैल. यावरती इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, बरोबर आहे, त्या जानकीने तुम्हाला बैलच करून ठेवलं होतं, जानकीने तुम्हाला शेतामध्ये राबायला ठेवलं, मी तुम्हाला ऑफिसमध्ये आणलं, तेच तिला बघवलं नाही. जे तिला हवं होतं ना ते करण्यामध्ये तुम्ही तिची बरोबर साथ देताय. ती जे काही हवं होतं, ती जे काही वागत होती त्यात तुम्ही तिच्या हातामध्ये ऐतं कोलीत दिलत आणि तिला दाखवून दिलत की बरोबर आहे जानकी वहिनी, तुम्ही म्हणता तेच बरोबर, आम्हीच चुकीचे आहोत. आणि हे सगळं दाखवून देऊन तू या सगळ्यामध्ये सारंग तिला बरोबर ज्या गोष्टी हव्या होत्या त्याच करण्यासाठी भाग पाडलं. म्हणजे तिने तुम्हाला बैल बनवून जंगलात सोडलं होतं शेतात आणि ऑफिसमध्ये हिचा नवरा सावलीत काम करणार, बरोबर ना? मी तुम्हाला माणसात आणलं, विसरलात का? यावरती सारंग म्हणतो, पण नाना खोटं का बोलतील? नाना म्हणत आहेत ना की तुम्हाला ढकललं. यावरती ऐश्वर्या म्हणते, बरोबर आहे, तुम्हाला नानांवरती विश्वास आहे, माझ्यावरती विश्वास नाहीये ना. सारंग म्हणतो, कसा काय विश्वास ठेवू, स्वतः जर का नाना सांगतायत की तुम्ही ढकललं. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा, तुम्हाला जर का माझी परीक्षाच घ्यायची आहे ना, माझ्या प्रेमाची, तर घ्या. असं म्हणत ती आता बंदूक काढते. बंदूक काढून ती आता बंदूक ताणून धरते सारंगवरती. सारंग घाबरतो, ऐश्वर्या ऐश्वर्या काय करताय, मला नका मारू, ऐश्वर्या मला नका मारू. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला काय वाटलं, मी तुम्हाला मारू शकते का? अहो माझं तुमच्यावरती प्रेम आहे, मी तुमच्यावरती किती जीव लावते हे तुम्हाला सुद्धा माहीत नाहीये. या सगळ्यामध्ये आता माझा तुमच्यावरती इतका जीव आहे ना की मी तुमचा कधी जीव घेईन का?
हे घ्या, तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाही आहे ना, मग ही घ्या, ही बंदूक घ्या आणि ही बंदूक घेऊन तुम्ही मला मारा, हे तुम्हाला मी सांगते आहे, म्हणजे तरी तुम्हाला माझ्यावरती विश्वास बसेल. सारंग खबरदार, शपथ आहे तुम्हाला, जर ही बंदूक खाली ठेवलीत तर आत्ताच्या आत्ता ही बंदूक घ्यायची आणि माझ्यावरती उघडायची, मला मारायचं, समजतंय? असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या मला मारा, मला मारल्यावरतीच कदाचित या सगळ्यामध्ये तुम्हाला जर का वाटत असेल की मी जे काही बोलते ते खरं आहे तर मला मारा, पण माझ्यावरती अविश्वास दाखवून मला आता तिळतिळ मारू नका, घ्या लवकर, असं म्हणत ती सारंगला मारा मला मारा असं वेड्यासारखी बडबड बडबड करत असते. सारंग म्हणतो ऐश्वर्या ऐश्वर्या काय करताय तुम्ही हे? ऐश्वर्या म्हणते नाही, आज सोक्षमोक्ष काय तो होऊन गेलाच पाहिजे, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता तुम्ही मला मारू शकता. सारंग आता ती बंदूक बाजूला करतोस, ऐश्वर्या सोडा, ऐश्वर्या सोडा. ऐश्वर्या म्हणते बिलकुल नाही, आता मी तुम्हाला जे काही सांगते ते ऐका, डोळे बंद करा. या घरामध्ये तुम्हाला काडीचाही मान नव्हता लग्न झालं तेव्हा, तो मान तुम्हाला मी मिळवून दिला. ऑफिसमध्ये तुम्हाला बिलकुल काही मान नव्हता, तो मान मी मिळवून दिला. सौमित्रने माझ्यासोबत लग्न करण्यासाठी नकार दिल्यावरती तुमच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय मी घेतला. मी तुम्हाला जनसामान्यांच्या मध्ये रणदिवे म्हणजे फक्त ऋषिकेश जानकी नाही तर सौ सारंग आणि ऐश्वर्यासुद्धा आहेत हे मिळवून दिलं. सगळ्यासोबत मी तुम्हाला ऑफिसच्या खुर्चीवरती बसवलं, चार लोकांना यस सर नो सर हे बोलण्यासाठी मी लावलं आणि मी तुम्हाला अवतार बदलला तुमचा. ते शेतामध्ये काम करणारे शेतकरी ते सारंग सर इथपर्यंतचा प्रवास मी तुमचा पार केला. आणि या सगळ्यामध्ये अजूनही तुम्हाला जर का वाटत असेल की मी या सगळं केलंय फक्त माझ्यासाठी, तुमच्यासाठी, तुमच्या घरासाठी केलं, पण तुम्हाला अजूनही त्या जानकीवरती जर का विश्वास असेल ना तर तुम्ही अजूनही त्या जानकीचीच बाजू घ्या. तुम्ही मला मारू शकत नाही आहात ना, मी स्वतःला मारून घेते, घ्या मी स्वतःला मारून घेते असं म्हणत ती बंदूक घेते आणि आता स्वतःलाच मारण्यासाठी ती ती बंदूक डोक्याला लावते. ज्या वेळेला ती बंदूक डोक्याला लावते त्यावेळेला सारंग तिला अडवतो, ऐश्वर्या ऐश्वर्या काय करताय? यावरती ऐश्वर्या म्हणते नाही, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे ना, त्यामुळे आता मला या सगळ्यामध्ये काहीही बोलायचं नाही आहे. सारंग म्हणतो ऐश्वर्या असं नाही आहे. ऐश्वर्या म्हणते असंच आहे, कारण जे जे काही जानकी आणि ऋषिकेश यांना हवं होतं ना ते सगळं सगळं आता तुम्ही त्यांच्या हातामध्ये ऐतं आणून दिलेलं आहे. तुम्ही त्यांना सांगितलं की घ्या माझ्या बायकोला काढा घराबाहेर, मी पण कौल देतो या सगळ्यामध्ये. सारंग म्हणतो ऐश्वर्या नाही आहे असं काही. ऐश्वर्या म्हणते असंच आहे, तुम्हाला कळत नाही आहे की तिने नानांना सुद्धा मॅनिप्युलेट केलंय, मी काहीही केलेलं नाही आहे आणि जर तुमचाच माझ्यावरती विश्वास नसेल तर अजून जग माझ्यावरती काय विश्वास ठेवणार आहे, असं म्हणत ऐश्वर्याने तिची घाणेरडी खेळ खेळून झालेली असते. बायकोचा बैल बैलाप्रमाणे स्वागत आता तिच्या बोलण्यावरती बरोबर विश्वास ठेवतो आणि या सगळ्यामध्ये आता बायकोचा बैल बायकोचा बैलच राहणार असतो. तसाच तिकडून तो निघून जातो. ऐश्वर्याला बरोबर माहिती असतं की आपण खेळलेली खेळी ही आता अचूक कामी लागणार असते. नंतर सगळेजण इकडे रण रणदिवे कुटुंब जेवायला बसलेलं असतं. ज्या वेळेला रणदिवे कुटुंब जेवत असतं आणि त्याच वेळेला इकडे आता जानकी सगळ्यांना वाढत असते. आणि हे बघा विक्रांत भाऊजी, तुम्ही खूप दिवसानंतर आता इकडे आलेले आहात, त्यामुळे काहीही झालं तरी तुमच्या आवडीचा स्वयंपाक आहे आणि पोटभर जेवायचं बरं का. यावरती आजी म्हणते अच्छा आमच्या आवडीचं काय? यावरती आता अवंतिका टोमणा मारत म्हणते आजी तुमच्या आवडीचं श्रीखंड आहे आणि ते ऑलरेडी तुम्ही तीनदा खाऊन झालेलं आहे. असं म्हटल्यावरती आजी म्हणते हो काय, तू मोजायला बसलेस का इकडे? असं म्हटल्यावरती आजी म्हणते सगळ्यांच्या आवडीचं सगळं केलंय का? यावरती सुमित्रा म्हणते मग जानकी ज्या वेळेला असते ना त्यावेळेला सगळ्यांच्या आवडीचं ती सगळं करत असते, त्यामुळे कुणीही काहीही चिंता करायची गरज नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागते आजी अच्छा जानकी सगळ्यांच्या आवडीचं करते, मग तिच्या लक्षात ही गोष्ट आलेली आहे का की सारंग या घरात नाही आहे, तो जेवायला नाही आहे, बाकी सगळे तुम्ही आनंदाने जेवताय ते. यावरती मग आता सांगायला लागते जानकी आजी तुम्ही काही काळजी करू नका, सारंग भाऊजींच्या आवडीचा सगळा स्वयंपाक आहे आणि तो स्वयंपाक मी काढून सुद्धा ठेवलेला आहे, त्यामुळे सारंग भाऊजी आले की मी त्यांना जेवायला वाढणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता आजी म्हणते पण सारंग ये कुठे गेलाय? यावरती जानकी म्हणते ते काही मला माहीत नाहीये, पण तुम्ही सगळ्यांनी जेवून घ्या, सारंग भाऊजी आले की मी त्यांना जेवायला नक्कीच वाढेन. सुमित्रा म्हणते काय का तू सांगून नाही कुठे गेलाय ते? यावरती जानकी म्हणते नाही सकाळपासूनच ते या घरामध्ये नाहीयेत. असं म्हणत आता इकडे सांगायला लागते जानकी. तोपर्यंत मग आता ती विक्रांतला सांगते विक्रांत भाऊजी तुम्ही श्रीखंड पण घ्या बरं का. यावरती आणि सांगते बटाट्याची पिवळी भाजी केलेली आहे तुमच्या आवडीची, तुम्हाला आवडते ना? यावरती सारंग आता इकडे विक्रांत सांगायला लागतो ही बटाट्याची पिवळी भाजी सारंगला सुद्धा खूप आवडते ना? यावरती जानकी म्हणते हो, सारंग भाऊजींसाठी भाजी ऑलरेडी मी काढून ठेवलेली आहे. असं म्हणत आता इकडे सगळेजण आनंदाने जेवण करत असतात आणि एकमेकांना आग्रह करू करू आता खायला घालत असतात. हे सगळं होत असताना इकडे आता सारंग येतो आणि सारंग विचार करतो नाही नाही काहीतरी मला करायलाच पाहिजे. ऐश्वर्यांना या घरात परत आणण्यासाठी त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन चालू असतो, मग त्यासाठी स्वतःचा जीव गेला तरी बेहत्तर हे आता सारंगचं झालेलं असतं. सारंग आपल्या रूममध्ये जाऊन स्वतःला लॉक करतो. इकडे ऐश्वर्या तिच्या रूममध्ये असताना तिकडे आता सयाजीराव येतात आणि काय ग तो गेला काय माकड? यावरती ऐश्वर्या म्हणते दादा तोच तर खरं डॅडा तोच तर खरं आपलं प्यादं आहे. यावरती सयाजीराव म्हणतात कसलं प्यादं, तो तर जोकर आहे जोकर, काही नाही आहे पत्त्यामधला हा जोकर आपल्याला काय कामाला. यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते जोकर असो किंवा आता प्यादं तेच आपल्या उपयोगाला येणार आहे, तुम्ही बघाच त्याला अशी काही पठडी करून मी पाठवलेलं आहे ना की या सगळ्यामध्ये तो रणदिव्यांच्या घरामध्ये धुळधाण करत मला घरामध्ये जोपर्यंत आणत नाहीये ना तोपर्यंत तो गप्प बसणार नाही. यावरती सयाजीराव म्हणतात असं काय केलंयस तरी काय तू ऐशू? ऐश्वर्या म्हणते मी ना जे काही केलंय ना तुम्हाला लवकरच समजेल, ज्या वेळेला तो मला इकडे न्यायला येईल ना धूमधडाक्यात त्याच वेळेला तुम्हाला समजेल तो ना सगळ्या रणदिव्यांच्या नाकावरती ठिचून मला नाही न्यायला आला ना तर नाव बदलेन मी. असं म्हणत ऐश्वर्या सयाजीरावांना आपण काय केलंय, कसं केलंय, त्याला कशा पद्धतीने मॅन्युपुलेट केलंय हे काहीही न सांगता फक्त आता रिझल्टची वाट बघत बसा एवढंच सांगितलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता जेवण करून झाल्यावरती इकडे ऋषिकेश आपल्या रूममध्ये येतो आणि जानकी सुद्धा येते. जानकी म्हणते, खरंच आज ना घरातलं वातावरण किती छान वाटतंय ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो जानकी बस, तुम्हाला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावरती जानकी म्हणते, मला पण तुमच्याशी बोलायचं आहे. तुमचे ते डॉक्टर मित्र आहेत बघा, आपण शर्वरी वंसांना घेऊन त्यांच्याकडे जाऊया. म्हणजे कसं आहे ना, त्यांना एकदा शर्वरी वंसांना दाखवलं ना तर ते नक्कीच डॉक्टर काहीतरी त्यांना उपाय सांगतील आणि मग शर्वरी वंसांचा हा जो काही प्रॉब्लेम आहे ना हा पूर्णपणे सॉल्व्ह होईल. यावरती ऋषिकेश म्हणतो, तू किती सगळ्यांचा विचार करते जानकी, पण या घरात अजूनही काही माणसं आहेत जी तुझा अजिबात विचार करत नाहीयेत, ती फक्त स्वार्थीपणे स्वतःचा विचार करत असतात, पण तू मात्र सगळ्यांचा किती विचार करतेस. यावरती जानकी म्हणते, कसं आहे ना, या घरामध्ये आत्ताच्या घडीला जर सगळ्यात जास्त आनंदात कोण असेल तर ती मी आहे. मला इतका आनंद झालाय ना की आपलं सगळं कुटुंब एकत्रितपणे नांदतंय. यावरती आता इकडे जा ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी असं तुला वाटतंय ग, पण आता आई आई तुझं आत्ता कौतुक करत असेल, पण या सगळ्यामध्ये तुझ्याकडून एक चूक होऊ दे, पुन्हा तुझ्यावरती घसरायला ती कधी कधी कमी करणार नाही. यावरती जानकी सांगते, ऋषिकेश तुम्ही का सगळं निगेटिव्ह बोलताय, तुम्ही या गोष्टींचा बिलकुल विचार करू नका, काही गोष्टी आता आपण विसरून जायच्या असतात. ऋषिकेश म्हणतो, कसं विसरू जानकी मी, आपण हे जे काही दिवस काढलेत ना, हे इतक्या दिवसांचा आपल्यासोबत जो काही व्यवहार झालाय तो व्यवहार निघणार आहे का भरून? कुणीतरी या सगळ्यामध्ये तुझा विचार केलाय का? कुणीतरी विचार केला का की जानकीला काय वाटलं असेल, तिने कोणत्या काट्याकुट्यात इतके दिवस काढलेले आहेत, या सगळ्यामध्ये जानकीला किती दुःख झालं असेल? कुणीही हा विचार केलेला नाहीये, फक्त त्यांना स्वतःचा स्वार्थ पडलाय. यावरती आता जानकी सांगायला लागते, हे बघा ऋषिकेश, तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला बिलकुल त्रास करून घेऊ नका, मला या सगळ्याचं वाईट वाटत नाहीये आणि उगाचच आपण या सगळ्यामध्ये निगेटिव्ह विचार करायला नको आहे. तोपर्यंत इकडे आता अवंतिका रूममध्ये येते आणि सारंगला जेवायला वाढण्यासाठी ती ॲक्च्युली आलेली असते. सारंग भाऊजी दार उघडा, सारंग भाऊजी दार उघडा असं म्हणत ती सारंगला दार उघडण्यासाठी सांगते, पण सारंग काही दार उघडत नसतो आणि त्यानंतर ती घाबरते आणि आता जानकी ऋषिकेश यांच्या रूममध्ये येते. सारंग भाऊजी दार उघडत नाहीयेत, त्यांना किती मी आवाज दिला तरी सुद्धा ते दार उघडत नाहीयेत असं म्हणत ती आता इकडे ऋषिकेश आणि जानकी यांना सांगायला येते. ऋषिकेश जानकी धावत पळत सारंगच्या रूमकडे आता, सारंग दार उघड, सारंग काय चाललंय, दार उघड असं म्हणत सारंगला दार उघडण्यासाठी ते आता भाग पडत असतात, पण या सगळ्यामध्ये सारंग दार उघडत नाही. हा आवाज ऐकून सौमित्र, सुमित्रा सगळेच जण धावत पळत तिकडे येतात. काय झालं काय झालं असं म्हणत विचारायला लागल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, मगापासून आम्ही दार वाजवतोय पण हा काही दार उघडत नाही, मग आता काय करायचं म्हणून बराच वेळ दार वाजवत असतात, दार वाजवून पण उघडत नाही. मग हलकेसे थोडासा धक्का दिल्यावरती दार लगेचच उघडलं जातं आणि आता सगळेजण समोर जे दृश्य पाहतात ते भयंकर असतं. सारंगच्या तोंडातून फेस येत असतो आणि तोपर्यंत जानकी आणि अवंतिका आत येत असताना जानकीचा पाय कशाला तरी अडतो. जानकीचा पाय अडल्यावरती मग आता इकडे सगळेच जण सारंग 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 असं म्हणत सारंगला आता या सगळ्यामध्ये उठवण्याचा प्रयत्न करत असतात, पण सारंग काही या सगळ्यामधून आता अजिबात उठत नसतो. मग सारंगच्या तोंडाला फेस, हातामध्ये विषाची बाटली, हे सगळं सगळं पाहिल्यावरती आता सौमित्र म्हणायला लागतो, फेस आला दादा, काय केलं असेल या वेड्यानी? यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, मला असं वाटतं ह्याने विष घेतलंय का, ताबडतोब आपल्याला याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला पाहिजे. असं म्हणत आता इकडे सारंगला हॉस्पिटलमध्ये नेण्याची सगळी तयारी होते. जानकी त्याचे हातपाय चोळत असते जेणेकरून त्याला थोडीशी जाग यावी. यावरती आता विषाची बाटली बघितल्यावरती धावत पळत सगळेजण हॉस्पिटलमध्ये निघतात. सुमित्राला चक्कर यायला लागते आणि सुमित्राला डोकं गरगर व्हायला लागतं. आता सारंगला सावरायचं की सुमित्राला, सगळेजण खूप अस्वस्थ होतात आणि आता इकडे दोघांना सावरता सावरता नाकी नव येतात. तोपर्यंत सारंगला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं जातं. ऋषिकेश सांगत असतो, सारंग उठ, सारंग उठ, काय चाललंय? आणि मग डॉक्टर येतात. डॉक्टरांना आता इकडे सौमित्र सांगतो, हे बघा डॉक्टर, विष ह्याच्या पोटामध्ये गेले, जे काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या फॉर्मॅलिटीज आम्ही पूर्ण करतो, पण तुम्ही याच्यावरती उपचार ताबडतोब चालू करा. असं म्हणत सारंगवरती उपचार चालू करण्यासाठी आता इकडे सौमित्र सांगतो आणि सारंगवरती उपचार चालू करून तो फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला येतो. तोपर्यंत इकडे आता सौमित्र अवंतिकाला फोन करतो आणि मला खरंच काही कळत नाहीये की सारंगच्या सोबत आता हे सगळं काय झालंय, त्याने असं वेड्यासारखं का केलंय? यावरती आता इकडे अवंतिका सांगायला लागते, हे बघ सौमी, तू जर का असा खचलास ना तर बाकी सगळ्यांना घरच्यांना कोण सावरणार, त्यामुळे तू असा खचून जाऊ नकोस, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत अवंतिका त्याला आता समजवत असते आणि इकडे सारंग मा इकडे सौमित्र मात्र खूप अस्वस्थ असतो. तोपर्यंत जानकी येते आणि आता अवंतिकाला ती सांगते, आईंची तब्येत खूप खराब आहे, त्यांना जेमतेम मी समजावलंय की सारंग भाऊजी ठीक आहेत, पण या सगळ्यामध्ये मला खूप चिंता वाटते आईंची. यावरती मग आता अवंतिका म्हणते, खरंच आई, वहिनी चिंतेचंच कारण आहे ना, म्हणजे दाना आणि आई या दोघांना सुद्धा जबरदस्त धक्का बसलेला आहे, आपला मुलगा हा असं काही करेल याच्यावरती त्यांचा तरी विश्वास असेल का? यावरती आता इकडे जानकी सांगते, मी जरा बाहेर चालले. त्यावरती अवंतिका म्हणते, वहिनी तुम्ही कुठे चाललेले आहात, सारंग भाऊजींना हॉस्पिटलमध्ये भेटायला का? यावरती जानकी म्हणते, नाही, मी चौकशी करायला चाललेली आहे, मला खात्री आहे की सारंग भाऊजी हे असं पाऊल उचलणार नाहीयेत, कोणीतरी हे सगळं त्यांच्या बाबतीत घडवून आणलंय. मी तुला सांगू का, ते आत्ता इतका वेळ सकाळपासून कुठेतरी गायब होते, त्यामुळे मला आता हे शोधून काढायचं आहे की ते नक्की कुठे गेले होते, नक्की कुणाला भेटायला गेले होते आणि भेटायला गेल्यावरती त्यांच्या बाबतीत नक्की काय घडलंय, हे जोपर्यंत सत्य मी शोधून काढत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता अवंतिका म्हणते, ठीक आहे वहिनी, तुम्ही जा आणि जी काही माहिती तुम्हाला हाती लागेल ती मला कळवा. तोपर्यंत अवंतिका चहा ठेवण्यासाठी किचनमध्ये येते, जानकी माहिती काढण्यासाठी निघून जाते. त्याच वेळी अवंतिकाला ज्या चहा भांड्यात ठेवायचा असतो याचं हँडल तुटलेलं असतं. मग ती जानकीला आवाज देते, जानकी वहिनी अहो याचं हँडल तुटलंय हो. जानकी म्हणते, किचनच्या ड्रॉवरमध्ये स्क्रूड्रायव्हर असेल ते हँडल फिट कर. असं म्हणत असताना जानकीच्या डोक्यामध्ये अचानकपणे येतं की ज्या वेळेला तिने सारंगच्या रूममध्ये प्रवेश केलेला असतो तेव्हा तिचा पाय अडखळलेला असतो आणि तोच तो स्क्रूड्रायव्हर असतो. तिला ती गोष्ट आठवते आणि हा स्क्रूड्रायव्हर सारंग भाऊजींच्या रूममध्ये काय करायला गेला म्हणून ती सारंगच्या रूममध्ये धावत पळत येते. अवंतिका पाहते की आता वहिनी वरती का गेल्यात म्हणून अवंतिकाला पण संशय येतो. तोपर्यंत इकडे आता सौमित्र आणि ऋषिकेश बोलत असतात, या सारंगने काय करून ठेवलंय, म्हणजे आता या सगळ्यामध्ये याला जीव वगैरे देण्याची काय गरज होती. यावरती आता डॉक्टर येतात. डॉक्टर म्हणतात, हे बघा, त्यांनी लवकरात लवकर शुद्धीवरती येणं गरजेचं आहे. म्हणजे कसं आहे ना, ते जर का शुद्धीवरती आले नाही तर त्यांची तब्येत क्रिटिकल होईल, म्हणून लवकरात लवकर शुद्धीवरती येणं गरजेचं आहे. आणि यावरती आता ऋषिकेश म्हणतो, त्याच्या जीवाला तर काही धोका नाही ना? डॉक्टर म्हणतात, हे बघा, ते जोपर्यंत शुद्धीवरती येत नाहीत तोपर्यंत आम्ही काही सांगू शकणार नाही. असं म्हणत डॉक्टर निघून गेल्यावरती ऋषिकेश म्हणाला, तो काय मूर्ख आहे हा, बघितलंस का, काय नको ते घोळ घालून ठेवलाय. आणि या सगळ्यामध्ये आता जर का ही बातमी पोलिसांना कळाली तर पोलीस नक्कीच इकडे येणार आणि आता चौकशी करणार. हे बोलायची खोटी की पोलीस तिकडे ऑलरेडी आलेले असतात. पोलीस तिकडे येतात आणि आता ते पवार इन्स्पेक्टर आणि म्हणतात, काय तुमचे रणदिवे सगळेजण मला काही गप्प बसू देणार आहेत की नाही? म्हणजे तुम्ही सतत तुम्ही आता काही ना काहीतरी करत राहायचं आणि आम्ही तुमच्या मागे यायचं. आम्हाला समजलेलं आहे की सारंग रणदिवे यांनी विष घेतलेलं आहे, आता ही पोलीस केस झाले. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतो त्याला सौमित्र, नाही नाही, विष घेतलं नाही आहे हो, चुकून ना या सगळ्यामध्ये आता त्याच्या पोटात विष गेलंय. यावरती आता इकडे सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला काय आम्ही मूर्ख वाटलो का की तुम्ही काहीही सांगाल आणि आम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवू? ही पोलीस केस झाले, त्यांनी स्वतःहून विष घेतलंय हे आम्हाला समजलंय, असं म्हणत ते आता पोलीस केस करतात. इकडे आता तोपर्यंत ऐश्वर्या वेश बदलून आलेली असते. ऐश्वर्या वेश बदलून या सगळ्यामध्ये आता हॉस्पिटलमध्ये शिरते. एका माणसाला हॉस्पिटलमध्ये नेत असताना ऐश्वर्या त्याचीच आता साथीदार बनून त्या हॉस्पिटलमध्ये येते. आणि आता इकडे तोपर्यंत ऋषिकेश म्हणत असतो की ही ऐश्वर्या आहे ना, ही सारंगला सुखाने जगूच देणार नाहीये, ती सारंगच्या आयुष्यामध्ये सततची लुडबुड करतच राहणार. तोपर्यंत ऐश्वर्या सारंगच्या रूममध्ये येते आणि सारंगच्या रूममध्ये येऊन काहीतरी कारस्थानं करायला सुरुवात करते. तोपर्यंत जानकीला इकडे आता कडी तुटलेली दिसते, पण ती कडी वाकडी न होता त्याचे स्क्रू ढिले झाल्यामुळे तुटलेली असते. म्हणजे आतून सारंगने ऑलरेडी कडी आता स्क्रू काढून ढिली करून ठेवलेली असते, कुणीतरी आत यावं म्हणून. नंतर ती औषधाचा वास घेते, हा ओळखीचा वास आहे, कसलं हे औषध, हे विष नाही आहे. मग ती बाटली शोधून त्याच्यात विष नसून काहीतरी वेगळं औषध आहे आणि हा सगळा प्लॅन होता, हा सगळा ट्रॅप होता ज्याच्यामध्ये रणदिवे अडकलेत हे शोधून काढून सारंग ऐश्वर्याला कशी एक्सपोज करणार पाहणं रंजक.